आज आपण सुकी मच्छी आहे ही खारी मच्छी, याला शिंगाडा बोलतात, त्याचा आपण रस्सा बनवला आहे. त्यासाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो कापून घेतलेले आहे. मी इथे पॅन गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकते. तेल गरम झाले आहे, कांदा आपण परतून घेऊया. कांदा लालसर परतून झालेला आहे, त्यामध्ये मी 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकते. हे पण व्यवस्थित आपण परतून घेऊया. बारीक चिरून टोमॅटो घेतला होता तो आपण याच्यामध्ये परतून घेऊया. त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ कमीच टाकायचं आहे कारण मच्छी आपली खारी आहे, त्याच्यामुळं मीठ कमी वापरायचं. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकूया. 2 चमचे मी घरचा मसाला टाकते, अर्धा चमचा हळद टाकते, 1 छोटा चमचा जिरा पावडर टाकते. मसाले व्यवस्थित परतून घेऊया. मसाले आपले व्यवस्थित परतून झालेले आहे, त्याच्यामध्ये मी आता थोडं पाणी टाकते. सुकी मच्छी मी 15-20 मिनटं पाण्यामध्ये ठेवली होती, कारण ती कडक असते, नरम होण्यासाठी आणि त्याच्यातलं खारटपणा कमी होण्यासाठी मी 15-20 मिनटं भिजवून ठेवली होती. त्यात आपण ह्या रश्श्यामध्ये सोडूया. मी कैरी कापून घेतले, त्याचा एक बाट पण मी याच्यामध्ये सोडते आणि 2-3 तुकडे सोडते कैरीचे. वरून कोथिंबीर टाकते थोडी. 10 मिनटं आता आपण रस्सा शिजवून घेऊया. रस्सा तयार आहे, गॅस बंद करते आणि एका वाटीमध्ये मी काढून घेते.